स्वागत आहे लाईव्हवरती. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. खूप खूप स्वागत. कशा आहात सगळे? झालं काय चहा नाश्ता? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे. गुड मॉर्निंग सर्वांना. गुड मॉर्निंग, कशा आहात यूट्यूब फॅमिली? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. शुभ सकाळ. Good morning. शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा नाश्ता? कसे आहात सगळे? माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपल्या सर्वांचे. Good morning friends, good morning सर्वांना. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. कसे आहात? झाला का चहा नाश्ता? स्वागत आहे लाईव्हवरती माझ्या. शुभ सकाळ सर्वांना. लाईव्हवरती असणारे बोलत राहा. कसे काय यूट्यूब फॅमिली? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. लाईक ज्यांनी केलं त्यांना धन्यवाद. झाला का चहा नाश्ता? काय चाललेत काम? कशी आहे थंडी? कोल्हापूर नमस्कार नमस्कार. काय चाललंय?
महेश दादा, भाकरी, चटणी, ठेचा, दही, मसाले भात. होय, मी करते आज चपात्या. एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असं सर्वांनी करत राहा लाईक, सबस्क्राईब, सपोर्ट. कशी आहे रविवारची सकाळ? नमस्कार, लाईक ताई, धन्यवाद. संतोष दादा, गुड मॉर्निंग, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. दोन नंबर लाईक केले, धन्यवाद दादा. गणेश दादा, झाला का चहा नाश्ता? काय म्हणते तुमची सकाळ, थंडीची सकाळ?
काय रे आणलं घेऊन आलो बाई. एवढं एवढं भांड्या कोण आणल्या मोठ्या
त्यांनीच आणले का? हम्म.
तेवढंच मिळते ते.
होय.
गहू तिथं हरभरा राहतोय रे.
नाही,
पंचायतीला काय?
काय माहित नाही बाबा, विचारलं नाही मी.
आळशी बहीण खूप. दूध काढायला काढलं की बाई, आज उशीर झाला. रविवार असल्यामुळे पोरं घरी आहेत, तिकडचं सगळं आवरून आले आणि मगच बसले स्वयंपाकाला. आळशी नाही बहीण, लय कामाची आहे, काम करते आहे. आणि या घरात काम करणार बहिणीशिवाय दुसरं कोणी नाही. पण मी आळस करून कसं जमन? मी आळस केल्यावर काम कोणी करायचं? लाईट नाही का? हाय लाईट हाय. लाईक करत चला नवीन जुळणारे, खूप खूप स्वागत आहे. आळशी नाही हो बहीण, कामाची आहे बहीण. मी आळस केल्यावर कोणी बाई करायचं काम घरातलं? स्वागत आहे नवीन जुळांचं. जय महाराष्ट्र दादा, गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता? तीन नंबर लाईक ज्याने केलं त्यांना धन्यवाद. काय कामाची नाही. बर ठीक आहे, चला, नाही तर नाही, तुमच्या म्हणण्यानुसार. लाईक करून घ्या नवीन जुडलेले, पहिल्यांदा जुळणारे सबस्क्राईब पण करा. चहा झाला काय? हो झाला चहा, स्वयंपाक चालू आहे, चपात्या करते. तुमचा झाला का चहा नाश्ता? लाईक सबस्क्राईब करून घ्या नवीन जुळणारे. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती माझ्या आपल्या सर्वांचे. सांगलीकर पहिल्यांदा जुळला आहात तुम्ही, कसे आहात सांगा. आपण कुठून? कोल्हापूर. मी कोल्हापूरवरून आहे दादा. तुमचं पण चॅनल असेल लाईक करा, सब करा, माझ्या व्हिडिओजला कमेंट टाका, मी तुम्हाला रिटर्न करेन. अजून इतर जुळणारे बोलत चला. सब केले आहे, रिटर्न करा. ओके, फक्त व्हिडिओजला कमेंट टाका न विसरता, त्या कमेंटद्वारे मी रिटर्न करते. झोपेतून उठल्यावर अजून झोपच होत नाही भावाची. रात्री दीड वाजता आले.
दीड वाजता ट्रॅक्टर आले लावून भाऊ, अजून झोप चालू आहे भाऊची. स्वागत आहे जुनाऱ्यांचं, लाईक करा पटापट, लाईक आणि सबस्क्राईब करत राहा नवीन जुनारे. कुठून बोलतेस ग डार्लिंग? लाईक करत राहा प्लीज. कुठं काय लाल लाल दिसत आहे? जाळ चुलीचा, चुलीवर भाकरी करते, चपात्या करते हो, भाकरी नाही आज चपात्या. चूल पेटलेली आहे, चुलीचा जाळ आहे लाल लाल. स्वागत. कोण नवीन जुळलेत? अमोल, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक करून घ्या लाईव्हला. पहिल्यांदा जुळले असेल तर सब करा. सपना हॅलो, पूजा हॅलो जी, नमस्कार, स्वागत, good morning, welcome, good morning, good morning, hello, like कर दीजिए, लाइक सब्सक्राइब कर दीजिए नहीं जुड़े हो तो.
चांबारांची पाय खाजा मान गेली मला पड्ड्या तिथंच लांबली करत. त्या कांद्या आलंय पाणी ते धुणं धुया जरा धुणं ताण तुला तुमची पाईप म्हणा जरा दे म्हटलं.
लाल असलं पाणी तर
तशीच पाईप त्यांना त्या कांद्याला बी सोडल्या, त्या वांग्याच्या आळ्यासनी सोडल्या, वरण्याच्या फुलासनी ते त्याला आता आता कवाच्यान सांगाले तो हूं नुसता हूच म्हणतोय आणि असा हात करतोय.
तवर त्यांना लावायला का?
ते पाईप नुसते त्यांच्या पाईपला जोडायचे मला पडद्यात पाईप आणून दिली ते. ते पाईपला अडकून पाणी चाट चाट वर घेऊन यायला लागतं ना पाय तिकडं. मी सोडतो त्या पाणी जरा पाईप परड्यात.
थ्री नंबर लाईक सपना दीदी.
पीठ एवढं म्हणजे भाकरी केली नाही.
खाऊ दे की, पोरं घरी आहेत, ते घरी आहेत, आता ते कुठे जाणार आहे का?
ते आता घस्सा असा खायला लागला.
पोरं ते आहेत ना घरी आज दिवसभर. जरा पोरं येते अकरा वाजता अजून. तीन नंबर लाईक केलं, धन्यवाद सपना दीदी.
पोरं बाळ असल्यावर खात्यात ना वगैरे.
पात्र सांडगे आमटी असेल ना.
हाय की बाई, भात तर तशाला तसा आहे कुकर.
भात राहू दे, करू नको भात.
अजून एक शिट्टी द्यायला त्याला. काय म्हणतात सपना दिदी? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपना दिदी, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवरती माझ्या. लाईक केलं ताई, धन्यवाद. सब पण करून घ्या, माझ्या व्हिडिओला कमेंट टाका, मी रिटर्न करते. कुठून आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. काय करता?
ते ताटी तिकडे सर, ते भेंड्याच्या रांड्या करतो माझ्या. तुम्ही खावा सांडगे, तुम्ही खावा सांडग्याचं.
आणि आहे ना सांडग्याचं.
मी करतो भेंडी सकाळी, संध्याकाळी खातो.
तुमचा मोबाईल कुठं आहे?
कुठे डबे कुठे ठेवला? कोणाला आलाय?
ताईचा आहे. थंडी खूप जास्त आहे. हाय ताई.
कट केला सर, कट केला सर.
हा नाही, चालू आहे, बोलू शकत नाही, लाईव्ह आहे. हो, ओके. काय म्हणता सपना ताई? पुन्हा मला टाइम भेटणार लाईव्हला आणि संध्याकाळी ही राहत नाही, डाटा राहत नाही. हे नवीन कोण दुरलंय? ज्ञानेश्वर हाय. सूर्यवंशी, खूप खूप स्वागत. लाईक करत चला नवीन जुळणारे. सपनाताई, कुठून आहात तुम्ही? सर्वांनीच लाईक करून घ्या. पहिल्यांदा जुळणारे सब पण करा. Pramod Gaikwad, hi, hello, good morning. चहा घ्या. इतरही जुळणारे लाईक सबस्क्राईब करून घ्या. लाईक येत नाहीत, नवीन जुळणारे लाईक करा. प्रियंका पाटील, गुड मॉर्निंग ताई, कशा झाला का चहा नाश्ता? कुठून आहे प्रियंका ताई?
रेंज नाही याला कोणाला फोन
एक मिनिट हा, कुणाला लावलंय?
लावला? रेंज नाही त्याला.
चपात्या करते हो ताई. काय करू सांगा, चपात्या बनवते. सॉरी, आवाज म्यूट झाला होता. ताई माझी लाडकी ताई, पटापट लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. नवीन जुळणारे सपोर्ट करा आम्हाला. कुठून आहात प्रियंका ताई? ज्ञानेश्वर, प्रियंका कुठून आहे? बोलत चला सर्वांनी. लाईक सबस्क्राईब करून घ्या पहिल्यांदा जुळणारे. कमेंट करा व्हिडिओजला, मी रिटर्न करेन.
हम्म.